गोष्टीचे नाव आहे मनाचा आरसा. एकदा बुद्ध आणि त्यांचे काही शिष्य जंगलातील लांब पायपीट करून एका शांत गावात पोहोचले. त्या गावात एक विशेष गोष्ट होती. लोक साधे, शांत आणि प्रेमळ. पण त्या शांततेच्या मध्ये एक व्यक्ती मात्र वेगळाच होता. आणि तो होता अश्वत्थामा. तो शरीराने मजबूत होता, मनाने कठोर आणि स्वभावाने अत्यंत रागीट. गावातील प्रत्येकाला तो घाबरवत असे. पण आश्चर्य म्हणजे त्याच्या डोळ्यामध्ये एक खोल दुःख लपलेलं होतं. गावकऱ्यांनी बुद्धांना विनंती केली, भगवंत, याला शांत करा, त्याचा राग सगळ्यांना त्रास देतो. बुद्ध शांतपणे म्हणाले, ज्याच्या मनात दुःख असतं त्याचा राग मोठा असतो. आणि मग बुद्धांनी ठरवलं, आज अश्वत्थामाचा मनाचा आरसा स्वच्छ करायचा. प्रथम भेट. अश्वत्थामा बुद्धांना भेटायला आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर राग, तिरस्कार आणि अहंकार स्पष्ट दिसत होते. तो ओरडत बुद्धाला म्हणाला, लोक मला सांगत आहेत की तुम्ही मोठे ज्ञानी आहात. मग मला सांगा, माझं आयुष्य एवढं त्रासदायक का आहे? लोक माझ्यापासून दूर पळतात, माझ्यावर प्रेम का करत नाहीत? तर यावर बुद्ध काय म्हणाले बघा. तर बुद्ध शांतपणे हसले. प्रेम मिळवण्यासाठी मन प्रेमानं भरलेलं हवं. राग म्हणजे चाकू, ज्याला पकडतो तोच आधी जखमी होतो. तर यावर अश्वत्थामा संतापला. माझा राग माझी ताकद आहे. रागामुळे लोक मला घाबरतात, असं अश्वत्थामा म्हणाला. बुद्ध त्या क्षणी काही न बोलता म्हणाले, ये उद्या सकाळी, तुला एक प्रयोग दाखवतो.
दुसऱ्या दिवशी पहाटे बुद्धांनी अश्वत्थामाला जंगलात नेलं. वातावरण शांत, पक्ष्यांचे आवाज, सूर्याची किरणं झाडावर पडत होती. एक मोठी तलवारसारखी पाण्याची जागा होती. बुद्ध म्हणाले, या पाण्यात तुझा चेहरा बघ. तर अश्वत्थामा वाकला. पाणी हलत होतं. त्याला स्वतःचा चेहरा अस्पष्ट दिसत होता. तो चिडला. काही नीट दिसत नाही, असं अश्वत्थामा बोलला. तर यावर बुद्ध काय म्हणाले? राग असताना तुझं मन देखील असंच असतं. हललेलं, अस्थिर. माणसाला स्वतःचाही चेहरा स्पष्ट दिसत नाही. तुला काय बरोबर, काय चुकीचं काहीच कळत नाही. नंतर बुद्धांनी त्याला सांगितलं, पाणी शांत होईपर्यंत थांब. थोड्याच वेळात पाणी स्थिर झालं. आता अश्वत्थामाला स्वतःचा चेहरा पाण्यात स्पष्ट दिसत होता. बुद्ध यावर हळूच म्हणाले, जेव्हा मन शांत होतं, तेव्हा सत्य दिसतं. अश्वत्थामा काही बोलू शकला नाही. काहीतरी आतून बदलायला सुरुवात झाली होती. भूतकाळाची जखम. बुद्धांनी शांत सुरात विचारलं, तू एवढा रागीट का झालास? अश्वत्थामाचे डोळे पाणावले. हळू आवाजात तो म्हणाला, माझ्या बालपणी माझे वडील मला खूप मारायचे. त्यांचा आवाज ऐकताच मी घाबरायचो. मी मोठा झाल्यावर ठरवलं, कोणालाही माझ्यावर सत्ता गाजवू देणार नाही. म्हणून मी कठोर झालो. पण आतून मी अजूनही घाबरतो.
तर त्यावर बुद्ध म्हणाले, जेव्हा बालपणाचा राग मोठेपणीपर्यंत येतो, तेव्हा मन सतत युद्धभूमी बनतं. अश्वत्थामा शांत झाला. त्याला वाटलं, पहिल्यांदाच कोणी त्याचं दुःख समजून घेतंय. क्षमा सर्वात मोठी मुक्ती. बुद्ध पुढे म्हणाले, आज रात्री तू त्या तलावाजवळ बस. तुझ्या वडिलांचा चेहरा डोळे बंद करून आठव. त्यांना म्हण, तुम्ही मला दुखावलं, पण मी तुम्हाला माफ करतो, कारण मला आता माझं मन स्वच्छ करायचं आहे. अश्वत्थामा म्हणाला, मी त्यांना माफ का करू? त्यांनी मला खूप त्रास दिला. तर यावर बुद्ध शांतपणे उत्तरले, क्षमेमुळे वडील बदलणार नाहीत, पण तू बदलेल. राग म्हणजे साखळी, ज्यामुळे तू भूतकाळाला बांधलेला राहतोस. अश्वत्थामा डोळे मिटून दीर्घ श्वास घेत होता. त्याच्या चेहऱ्यावरून हळूहळू तणाव उतरू लागला. त्या रात्री तो तलावाजवळ बसला. पहिल्यांदाच त्याने स्वतःच्या मनाशी संवाद साधला. पहाटेचा बदल. दुसऱ्या दिवशी बुद्धांनी त्याला पाहिलं. त्याचा चेहरा शांत होता. डोळ्यात राग नव्हता, फक्त एक स्वच्छता. तो बुद्धांसमोर हात जोडून म्हणाला, काल मी माझ्या वडिलांना माफ केलं. मी अश्रू ढाळले, पण मन हलकं झालं. पहिल्यांदाच मला झोप लागली. असं अश्वत्थामा बुद्धांना म्हणाला. तर यावर बुद्ध हसले. मनातील राग गेल्यावर जग सुंदर दिसायला लागतं.
गावकरी त्याच्याकडे पाहत होते. तो आता भीतीदायक नव्हता. तो शांत होता. तो मृदू होता. लोक स्वतःहून त्याच्याशी बोलू लागले. तो पहिल्यांदाच प्रेम मिळवू लागला. बुद्धांची अंतिम शिकवण. बुद्ध पुढे म्हणाले, मन हे आरशासारखं आहे. राग, द्वेष, ईर्ष्या हे धूळ आहेत. धूळ साफ केली की आपली खरी सुंदरता दिसते. तुझ्यात प्रेम आहे. तुझ्यात शांतता आहे. तुझ्यात प्रकाश आहे. फक्त तू ते दडवून ठेवले आहेस. अश्वत्थामा नम्रपणे म्हणाला, माझं आयुष्य तुम्ही बदललं, भगवंत. तर यावर बुद्ध काय उत्तरले? मी फक्त आरसा दाखवला, बदल तू केलास. तर या गोष्टीवरून काय निष्कर्ष येतो बघा. शेवटी बुद्धांनी सगळ्यांना सांगितलं, राग धरणं म्हणजे स्वतःला शिक्षा करणं. क्षमा करणं म्हणजे स्वतःला मुक्त करणं. शांत मनातच खरा प्रकाश आहे. जेव्हा आपण आपल्या दुःखाला स्वीकारतो तेव्हा ते बरे होते.
कथा संपते, पण संदेश आयुष्यभर सोबत राहतो. मन शांत असेल तर जग सुंदर दिसतं. कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय भीम, नमो बुद्धाय.